आज नर्सरीवर डी वाय पाटील कॉलेजची गाडी आली होती रोपे नेण्यासाठी. गाडीच्या डिजिटलवर केळाचे चित्र होते. या दोघांना केळाचे चित्र भरपूर आवडले होते आणि केळेही खाऊशी वाटत होते, पण ते काही खाऊ शकत नव्हते.
या कॅरेटमध्ये दोडक्याचे रोपे भरलेले आहेत. मी जाणार आहे पन्हाळा तालुक्यातील पोखले गावामध्ये दोडक्याचे रोपे घेऊन. तर अशा पद्धतीने इथं कॅरेट भरून घ्यायचे चालले आहेत आणि पावसाचंही वातावरण झालेलं आहे चांगलं. हे भरून झाल्यानंतरनं मी पोखलेला जाणार आहे लगेच. आणि ही जी आपण बघू शकतो दोडक्याचे रोपे हार्डिंग अशी एक नंबर रोपे झालेले आहेत, शेतामध्ये लावण्यायोग्य अशी आहेत. विषय हार्डच आहे रोपांचा.
अशी हार्डिंग रोपे कुठंच बघायला मिळणार नाही दोडक्याची. कॅरेटमध्ये रोपे भरून झाल्यानंतरनं आता गाडीमध्ये भरून घ्यायची चाललेले आहेत. त्यानंतरनं असं दोन दोन ट्रे ठेवून
अशा पद्धतीने दोडक्याचे रोपे भरून झालेले आहेत. आणि ह्या दोघींचा वाढदिवस असल्यामुळे ह्यांच्या दोघीत चाललं आहे की पार्टी कोण देणार. मी म्हटलं आता आपण गाडी भरले तर आपण जाऊया पोखले गावामध्ये. वाटेला थोडाफार पाऊस होता. त्यानंतरनं मी पोचलो पोखले गावामध्ये शेतामध्ये. रोपे उतरून घ्यायचे चाललेले आहेत. आणि त्यानंतरनं आपण बघू शकतोय अठ्ठावीस गुंठ्यामध्ये शेवग्याची लागवड केलेली आहे. झाडामधील अंतर सोडून शेती बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने लागवड केलेली आहे. आणि साडेतीन ते चार फुटावर झाडाचा कट मारलेला आहे फुटव्यासाठी. हे बघू शकतोय, हे जे चांगल्या पद्धतीने फुटवा आलेला आहे. ह्या झाडाच्या दोन्हीमधील अंतर सहा फुटाचं आहे, सरीमधील अंतर दहा फुटाचं आहे. वसंत ओडिसी म्हणून व्हरायटी आहे. सहा महिन्यानंतरनं त्याला शेंगा लागतात. अशा पद्धतीने शेवग्याची शेती एकदम एक नंबर आहे. बऱ्यापैकी सगळं कॅरेट उतरून झालेले आहेत आणि आता गाडीमध्ये भरून घ्यायचे चाललेले आहेत. आता मी चाललो फायनली नर्सरीवर. तर पहिल्यांदा ह्यांच्याकडून बिल घेऊया.